देवस्थान जागृत आहे आणि मेन गोष्ट की इथं आल्यावर समाधान वाटतं.
एकदा जोरात
नाईकबाच्या नावानं चांग भलं.
मित्रांनो, कागल कोल्हापूर, चलो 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 चलो.
अरे काठीच्या नावाने, नाईकबाच्या नावाने.
मित्रांनो, डोंगरच्या नाईकबाची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी होते. म्हणूनच तीन तारखेच्या रात्री आपण हा भक्तिमय सोहळा पाहण्यासाठी इथं आलो आहोत. यात्रेची धामधूम आणि भक्तांचा उत्साह पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, आत्ता नाईकबाच्या डोंगरावरती आपण आहोत. पाटण तालुक्यातील हे नाईकबा बनपुरी गावचं हे नाईकबाचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. काय सांगाल नाईकबाच्या ख्यातीविषयी? काय वाटतं तुम्हाला? प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी येता, किती वर्षापासून येते नाईकबा? तुमचं देवस्थान कसं आहे, म्हणजे तुमचा कुलस्वामी आहे किंवा काय ते सांगा बघू.
हा, आम्ही दहावीस वर्षाला आम्ही येतोय. आमचे दैवत आहे कुलस्वामी नाईकबा.
होय ना? जर कुलस्वामी ज्योतिबा असल्यामुळे आम्ही प्रत्येक वर्षी कोल्हापूरला जात असतो आणि हे कोल्हापूरकर नाईकबा त्यांचा कुलस्वामी असल्यामुळं, कुलदैवत असल्यामुळं ती लोक इकडे येतात. बघा कशा परंपरा आहेत आपल्या Maharashtra च्या. डोंगरचा नाईकबा म्हटल्यानंतर हा आत्ताशी खाली पोहोचलोय. गाडी तिकडं ती पवनचक्की मोठी वरती दिसते ना, त्या पवनचक्कीच्या खाली गाडी लावली आपण. हो माऊली, कुठून आलाय?
नरवाड.
हा, आणि या आजोबासनी घेऊन असला डोंगर चढताय काय?
नरवाड. आम्ही चालले.
हा, हो, गाडीकडे चाललाय का?
चालले गाडीकड.
गाडीवरती लावल्या
वर आहे, वडकत चाललंय.
होय का? मागे सरा जर, मागे सरा. बर, या मित्रांचं माने साहेब हे आहेत, पत्रकार आहेत ना, त्यांची मुलाखत घ्याच म्हणले म्हणून आपण आता त्यांची पण मुलाखत घेतोय.
हो, पत्रकार आहे.
काय सांगाल माने साहेब, सांगा.
चैत्र पाडव्याच्या मुहूर्तावरती खऱ्या अर्थाने सासनकाठ्याची प्रतिष्ठापना होते आणि आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून शिरोळ या नगरीमधून आम्ही या ठिकाणी नाईकबा देवाच्या यात्रेला आलो आहे आणि यात्रेला आल्यानंतर आम्ही भक्तिभावाने या ठिकाणी या ठिकाणी सर्व भक्त मंडळी या नाई बनपुरी डोंगरावरती नाईकबाचं दर्शन या ठिकाणी झालं. हे तीन दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये आम्हाला अमाप ऊर्जा मिळते, ताकद मिळते. नाईकबाची जी कृपा आहे भक्तांच्यावर अफाट अशी आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो.
आहे ना,
आमचं कुटुंबीय, आम्ही सगळं भक्त मंडळी आम्ही आनंदित.
तुमचं कुलस्वामी म्हणताय ना तुम्ही?
आमचा कुलस्वामी नाईकबा हा.
अरे वा, कुळाचं रक्षण करणाराच देव आहे म्हटल्यानंतर मोठा उत्साह असणारच तुमचा, होय ना? एकदा जोरात
नाईकबाच्या नावानं चांग भलं, घोड्याच्या नावानं चांग.
चला, धन्यवाद. Sir sir तुमचा मोबाईल.
धन्यवाद. ओके ओके, धन्यवाद. चला, हे बघा, हे अशी लोक आलेले असतात नाईकबाचे भक्तगण. रात्रभर रात्रीचं जेवण चाललंय त्यांचं. जेवा जेवा. मग आज रात्री मुक्काम असणार तुमचा इथं, होय ना? कुठून आलाय तुम्ही? बत्तीस शिराळा, होय का? ओके, धन्यवाद. जेवा जेवा. नाईकबा मंदिराच्या आवारात आपण पोहोचलोय. हा, कोल्हापूरला. काय सांगाल, कशी यात्रा भरली आता? एक नंबरला. कुलस्वामी आहे का तुमचा?
काय म्हणला? होय, कुलस्वामी, कुलस्वामी कुलदेवता.
होय ना? किती जण आलाय तुम्ही?
आम्ही आलो दहा पंधरा जण आलो.
होय ना? प्रत्येक वर्षी येता? प्रत्येक वर्षी काय अनुभव आहे? या वर्षी कसं वाटतंय?
या वर्षी चांगलं केलं नियोजन, पण चांगलं केलं, सुधारणा आहे भरपूर चांगलं.
नियोजन चांगलं आहे, होय ना? पोलीस प्रशासनानं केलंय का इथल्या कमिटीनं केलंय? होय ना? अरे वा वा, चांगलं आहे. चला, नाईकबाचं नाव आहे एकदा. ही अशी नाईकबा भक्तगण रात्री येतात, इथं सर्वजण थांबलेले असतात. काय असते तुझ्या हातात आहे ते?
हे आपण अ, शंकराला बेल वगैरे वाहतो ना, तसं नाईकबा आणि ज्योतिबाला हे दवण्यात आहोत.
हा होय ना, जरा इकडे इकडे असं उभा राहा ना, सांगा जरा. ए बाळा, एक मिनिट पकडतो.
हो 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 Maharashtra.
टेकले गाव आणि शिखर शिंगणापूर मध्येच हा दवणा येतो अख्ख्या Maharashtra त, होय ना? मित्रांनो, हा दवणा जो नाईकबाला अर्पण केला जातो तो यांचं गाव टेकले. कोणत्या गावात आहे ते?
केकले, तालुका पन्हाळा.
टेकले, तालुका पन्हाळ्यामध्ये. हे म्हणजे याची शेती केली जाते का?
हो, शेती केली शेती केली जाते.
शेती केली जाते. आणि दुसरीकडे कुठं?
दुसरीकडे इथं आपल्या इथं कराडामध्ये शिखर शिंगणापूरमध्ये.
शिखर शिंगणापूर. शिखर शिंगणापूर या दोन ठिकाणी हा दवणा उपलब्ध होतो, म्हणजे तिथं त्याची शेती केली जाते, होय ना? धन्यवाद.
Thank you.
बर, व्हिडिओ मी एकटाच आहे, असे मित्र पकडतोय, ते लोक कॅमेरा पकडतायत आणि व्हिडिओ आपला चाललाय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नाईकबाचे भक्तगण इथं येत आहेत, त्यांचा आपण मुलाखती घेतल्या, योग्य वाटल्या, चांगल्या असल्या, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. बोलणार काय? कुठून आलाय तुम्ही ते सांगा.
कराडवरून.
कराडवरून. काय प्रत्येक वर्षी येता?
प्रत्येक वर्षी येतो.
होय काय? कशी वाटते यात्रा तुम्हाला या वर्षी?
या वर्षी यात्रा जरा कमी आहे, पण या वर्षी जरा पब्लिक कमी आहे.
काय बोलताय, पब्लिक कमी आता? गेल्या वर्षी जास्त होता असं वाटतंय तुम्हाला?
अ, हो.
गेल्या वर्षी तुम्ही होता काय?
होतो.
होय ना?
हो.
बर बर, काय सांगाल?
आणि याविषयी?
अं, देवस देवस्थान जागृत आहे आणि मेन गोष्ट की इथं आल्यावर समाधान वाटतं.
होय ना? होय ना?
हा, माझं नाव गंगा.
काय नाव तुमचं? ओके, धन्यवाद माऊली, thank you. तर मित्रांनो, आता डोंगरच्या नाईकबा ठिकाणी आता आपण आहोत आणि हे आपले पोलीस बांधव आहेत. बऱ्याच ठिकाणी यांची ड्युटी लागली आहे. प्रत्येक गोष्ट यांना सांभाळावी लागते. नियोजन कसं आहे, कसं वाटतं यावर्षी? प्रत्येक तुम्ही नवीन आहात का यावर्षी? तुम्ही पहिल्यांदा या यात्रेत आलाय का?
यावर्षी आम्ही पहिल्यांदाच या भर अ, यात्रा बंदोबस्ताला आलेलो आहे.
होय ना? नाव काय तुमचं?
अ, माझं नाव कराड शहर पथक संग्राम बाळू जाधव नाव आहे माझं.
होय ना? पहिल्यांदाच आलाय, त्यामुळे कसं वाटतं इथलं वातावरण तुम्हाला?
इथलं अतिशय सुंदर वातावरण आहे आणि एकदम शांततेत यात्रा चाललेली आहे.
होय ना? कमिटीचं अरेंजमेंट चांगलं आहे म्हणायचं का?
एकदम कडक कमिटीचं एकदम अ, नियोजन परफेक्ट आहे आणि बंदोबस्त सुद्धा एकदम नियोजनबद्ध चाललेला आहे.
होय ना? होय ना?
पार्किंगची व्यवस्था एकदम सोयीस्कर केली आहे.
सोयीस्कर केलेला म्हणजे वरती पवन चक्क्याच्या तिकडे गेलेली आहे ना?
हा सर, जवळजवळ पाच सहा ठिकाणी पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित सगळी झाली.
ओके ओके, चालतंय. होय ना? ओके. मित्रांनो, आपले पोलीस बांधव या व्हिडिओमध्ये यावे खास यासाठी मी यांची थोडी बाईट घेतलेली आहे. जरा धन्यवाद माऊली, तुमच्या कार्याला सलाम. रामकृष्ण हरी. नाईकबाच्या नावानं धन्यवाद.
सांग भलं.
ए मित्रा, त्यात दिसतोय का आम्ही? दिसतोय ना मित्रांनो? कागल कोल्हापूर. चलो चलो चलो, जल्दी चलो. ए जरा थांबा इथं. ए जरा एक मिनिट थांबतो का माऊली? चला जाऊ द्या. मित्रांनो, कागल कोल्हापूरवरून जबरदस्त डान्स. हे मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार मंदिराचं, नाईकबा मंदिर. आणि जो दवना मला दिला तो मी असा अर्पण करतोय. धन्यवाद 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 माऊली. चला सांग भले. ही चिमणी दिसू द्या बरं का, ही चिमणी. हे फोटोग्राफर, ही दिसू द्या बरं का. मित्रांनो, नाईकबाच्या डोंगरावरती आपण आहे. आज तीन तारीख आहे, उद्या चार, तीन आणि चार ला नाईकबाची यात्रा भर. आजचा तीन तारखेच्या रात्रीला ही नाईकबाचे भक्तगण लाखोच्या संख्येने या डोंगरावरती उपस्थित झालेले आहेत. तुम्ही कुठून आलाय ते सांगा जरा.
इचलकरंजी.
इचलकरंजीवरून आलाय ना?
हा, दरवर्षी.
दरवर्षी येता? प्रत्येक वर्षात. आणि या या वर्षी काय बदल वाटतोय?
मंदिर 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 हा, जरा सोय, जरा पाणी बिनी सोय मिळाल्या जरा.
होय ना? होय ना?
हा, एकदम एक नंबर.
उत्साह कसा आहे कमिटीचा? होय ना? म्हणजे कमिटीने चांगल्या पद्धतीचं कार्य केलंय वाटतंय.
केले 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 केले.
होय ना? काय सांगाल?
होय.
आणि
आणि आणि व्यवस्थित केले सगळं, मस्त करायला आता आणि जरा पुढं करून द्यायल्यात.
असू द्या, ऐका बरं का कमिटी, ऐका भावाचं.
हा.
हा
एकदम ओके मध्ये आहे साहेब. आणि अशीच प्रगती ह्याच्यापेक्षा आणि जरा व्यवस्थित व्हावं आणि जरा सोय व्हावं, ही सगळी आमची इच्छा आहे.
होय ना? अरे वा.
महिलांसाठी जरा व्हावं ही इच्छा आहे आमची.
होय ना?
हा, शौचालय व्हावं ही इच्छा आहे.
महिलांसाठी का व्हावं शौचालय?
हा हा,
महिलांसाठी शौचालय व्हावं अशी भक्तांची होय ना?
महिला फक्त आम्ही आणत नाही, फक्त पुरुष आणतो यासाठी.
बरं, कमिटीने ह्या लक्षात घ्यावं की बाबा महिला हे पुरुष महिला मंडळी यायचं असलं तरी ते आणत नस नाहीत असं त्यांचं मत आहे. कारण का इथं शौचालयाचे वगैरे थोडं प्रॉब्लेम होते ना, तर कमिटीनं या म्हणजे या गोष्टीकडे पण लक्ष द्यावे नेक्स्ट यात्रेत.
हा, सोय नाही.
होय ना? धन्यवाद. नाईकबाच्या नावानं
घोड्याच्या नावाने,
चांग. मित्रांनो
नावाने, नाईकबाच्या नावाने, अरे काठीच्या नावाने, नाईकबाच्या नावाने, घोड्याच्या नावाने,
मित्रांनो झालंय आता मी पण व्हिडिओ स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
नावाने, इचलकरंजीच्या नावाने.
ओके बाबा, धन्यवाद.